सोमवार 12 मे 2025. संत योहानकृत शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू यहुदांना म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, जो मेंढव्यात दाराने न जाता दुसरीकडून चढून जातो तो चोर आणि लुटारू आहे. जो दाराने आत जातो तो मेंढपाळ आहे, ज्याच्यासाठी द्वारपाळ दार उघडतो. मेंढरे त्याची वाणी ऐकतात आणि तो आपल्या मेंढरांना ज्याच्या त्याच्या नावाने हाक मारतो आणि त्यांना बाहेर नेतो. तो आपली सर्व मेंढरे बाहेर काढल्यावर त्याच्यापुढे चालतो आणि मेंढरे त्याच्यामागे चालतात, कारण तो त्याची वाणी ओळखतो. ती परक्याच्या मागे कधीच जाणार नाही, तर ती त्याच्यापासून पळून जातील, कारण तो परक्याची वाणी ओळखत नाही. हा दृष्टांत येशूने त्यांना सांगितला. तरी ज्या गोष्टी तो त्याच्याबरोबर बोलला त्या काय आहेत हे त्यांना समजले नाही. म्हणून येशू त्यांना पुन्हा म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो की मी मेंढऱ्यांचे दार आहे. जे माझ्यापूर्वी आले आहे ते सर्व चोर आणि लुटारू आहेत, त्यांचे मेंढऱ्यांनी ऐकले नाही. मी दार आहे. माझ्याद्वारे कोणी आत जाईल तर त्याला तारणप्राप्ती होईल. तो आत येईल व बाहेर जाईल आणि त्याला खावयास मिळेल. चोर येतो तो केवळ चोरी, घात आणि नाश करावयास येतो. मी तर त्यांना जीवनप्राप्ती व्हावी म्हणून आणि विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. चिंतन. चोर येतो तो केवळ चोरी, घात आणि नाश करावयास येतो. मी तर त्यांना जीवनप्राप्ती व्हावी आणि ती विपुल प्रमाणात व्हावी म्हणून आलो आहे. ह्या एका वाक्यात येशूने मानवी जगातील एक महान सत्य सांगितलेले आहे. माणसाच्या मनात एखादा वाईट विचार आला, त्या विचाराला कल्पनाशक्तीची जोड मिळते. हळूहळू तो विचार योजना ओळखण्यास माणसाला प्रवृत्त करतो. माणसाला त्या योजनेची स्वप्ने पडू लागतात. माणूस संधी शोधू लागतो, कृती योजना ओळखू लागतो. चांगल्या विचारांना तो बाजूला सारू लागतो. त्याच्या हातून कृती घडते. ती पुन्हा पुन्हा घडली की त्याची सवय बनते. त्याची शांती, प्रतिष्ठा, पैसा, आरोग्य, नातेसंबंध धोक्यात येतात. त्याचे चारित्र्य डागाळू लागते. अशा प्रकारे एक वाईट विचार त्याला रस्ताळा घेऊन जातो. आउटलेट या चांगला विचार उलट क्रमाने त्याला कळसा घेऊन जातो. माणसाला विपुल प्रमाणात जीवनप्राप्ती देऊ लागतो. मात्र त्यासाठी उत्तम मेंढपाळाची वाणी ऐकून माणसाने त्याच्यामागे जायला हवे. माझ्या जीवनात मला सुविचारांची बुद्धी व्हावी व कुविचारांना थारा नसावा म्हणून मी कोणती काळजी घेतो? मी येशूची वाणी ऐकतो की सैतानाची वाणी?